नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे मस्त अशी थट्टे इडली करतोय आपण. तट्टे इडली किंवा थट्टे इडली असं म्हटलं जातं बघा त्याला. आणि पोडी मसाला म्हणजेच इडलीवरती डोस्यावरती जो जी गन पावडर gan pavdar पण म्हटलं जातं त्याला आणि पोडी मसाला असं सुद्धा म्हटलं जातं किंवा नुसतं पोडीसुद्धा म्हटलं जातं. तर असा हा अशी ही गन पावडर किंवा पोडी मसाला जी इडलीवरती डोशावरती आप्पे आप्पे किंवा उत्तप्पे ह्याच्यावरती घालून मस्त असं तूप घालून सर्व केलं जातं. असा हा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. म्हणजे दोन रेसिपी आहेत तुम्हाला सांगणार आहे मी. तर थट्टे इडली याच्यासाठी बघा बॅटर ऑलरेडी माझ्याकडे होतं, इडल्या केल्या होत्या मी, थोडंसं बॅटर ठेवलेलं आहे आपल्या रेसिपीसाठी. तर तर तुम्हाला पोडी मसाला कशावरती घालून दाखवायचा तर म्हटलं थोडंसं बॅटर ठेवूया शिल्लक. तर बघा हे थोडंसं बॅटर आपण नेहमी अगदी करतो ना तेच आहे इडल्यासाठीचं. म्हणजे तीन वाट्या तांदूळ आहेत, एक वाटी उडदाची डाळ आहे, पोहे आहेत एक वाटी, नाही का, तेच आहे, मेथीदाणे, तर तेच आहे. थोडंसं ह्याच्यामध्ये थट्टे थट्टे इडली असते त्याच्यामध्ये थोडेसे शाबूचे तांदूळ वापरले जातात. तर ते थोडेसे पाव कप घ्यायचे आपल्याला भिजवताना. तर हे लागतं साहित्य. आणि ते बॅटर मी तुम्हाला दाखवलं नाही आता, ते असं बनवा तसं बनवा म्हणून. सगळ्यांना हे इडलीचं बॅटर आहे ते तयार करता येतं किंवा काय काय साहित्य लागतं ते माहीत आहेच, त्यामुळे मी ते सांगितलेलं नाही. तर आपण तयार बॅटर घेतलेले. त्यानंतर बघा आता पोडी मसाला किंवा गन पावडर ही करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं लागतं ते बघूया. ही उडदाची डाळ आहे, इथे एक वाटी केलेली मी बघा, छोटीशी वाटी आपली, एक वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. इथं बघा अर्धी वाटी घेतलेली आहे मी हरभऱ्याची डाळ, तेवढीच मी अर्धीच वाटी घेतलेली आहे मी पांढरे तीळ, म्हणजे जेवढी हरभऱ्याची डाळ घेतली तेवढीच मी पांढरे तीळ घेतलेले. इथं दोन चमचे मी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजके, तुम्ही कच्चे पण घेऊ शकता. खोबऱ्याचा एक तुकडा घेतलेला आहे छोटासा, कारण एक चटणी बनवतोय आपण ही. लाल मिरच्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आपण, काही आपण लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, काही आपण ही बघा अशी काश्मीरी किंवा जी बॅडगी मिरची असते तशी लाल कलरवाली घेतलेली आहे, काही काही तिखट घेतलेली, म्हणजे असे मिळून आपण सात ते आठ आपण मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला तिखट आवडत असेल तर आणखी एक दोन तीन मिरच्या वाढवल्या तरी चालणार. इथं कढीपत्ता घेतलेला आहे मी मस्त, तर इथं मी कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे मस्त सुगंध येण्या येण्यासाठी चटणीमध्ये. याच्यामध्ये आणखी प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, इथं लसूणसुद्धा वापरला जातो, म्हणजे वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर ही एक पद्धत आहे ती तुम्हाला सांगते मी. इथं मी खोबरं घेतलेलं आहे, इथं ओलं खोबरंसुद्धा घातलं जातं, पण आता ओलं खोबरं घातलं तर ती गन पावडर किंवा ती पोडी मसाला आहे तो जास्त दिवस टिकणार नाही, आपण ही बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे ना, त्यामुळे मी तर सुकं खोबरं घेतलेलं आहे. आणि जरी आवडतच नाही, घालायचं नाही तर नाही घातलं तरी चालणार.
तर हे एवढं साहित्य आहे. याशिवाय आपल्याला हिंग आणि मीठ, हळद एवढं लागणार आहे आणखी, ते मी सांगतेच पुढे तुम्हाला. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करूया, आता थट्टे इडली. थट्टे इडली म्हणजे काय ते आधी बघूया. थट्टे इडली म्हणजे काय, इडलीचाच प्रकार आहे, फक्त तो मोठ्या प्लेटमध्ये केला जातो. मोठ्या इडल्या असतात अगदी एवढ्या. तर थट्टे इडली म्हणजे काय, तर मोठ्या इडल्या, मोठी इडली असते बघा, अगदी या एवढ्या आकाराची इडली असते. आणि त्याची जसं आपले इडली पात्र मिळतं ना तसंच त्याचे सुद्धा स्टँड आणि ती भांडी तशी मिळतात, प्लेटा तशा मिळतात. तर आता आपण काही तशा इडल्या करत नाही, ती बँगलोर साईडला वगैरे होतात तशा इडल्या. तर आपण आप आता काय करायचं, तर मी आता डब्याचं झाकण घेणार आहे आणि त्याच्यामध्ये करणार आहे. जर तुमच्याकडे प्लेटा असतील तशा तर तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. आता मी ह्याच्यामध्येच करणार आहे, इलाज नाही, कारण आपल्याकडे नाही तसे ना प्लेटा. तुमच्याकडे जर असतील तर नक्की घ्या आता मोठ्याला अशा डिशा. ह्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे पहिल्यांदा. आणि तिकडे मी कुकर ठेवलेला आहे, पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये, शिट्टी काढलेली आहे आणि पाणी जरा उकळायला ठेवलेलं आहे त्याच्यामधलं, कारण पाणी उकळल्याशिवाय आपण ते बॅटर वाप वाफवायला ठेवायचं नाही. तूप लावून घ्यायचं आहे थोडंसं. जर तुमच्याकडे डिशा असतील किंवा प्लेटा असतील तशा तर घ्यायच्या आहेत. आणि जर स्टीमर आहे तुमच्याकडं तर स्टीमरमध्ये सुद्धा करू शकता तुम्ही. पण मी कुकरमध्येच आता करणार आहे, कारण हे बघा बॅटर थोडंसंच आहे, एक दोन दोन इडल्या होतील, दोन ते तीन. पाणी उकळलेलं आहे बघा. पाणी पहिल्यांदा कुकरमधलं गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतरच आपण हे ठेवायचं आहे. चला हे बॅटर घालते मी ह्याच्यामध्ये, जास्त घालायचं नाही आपल्याला. तर बघा थट्टे इडली करण्या करण्यासाठी आपल्याला हे बॅटर आहे ते प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ते कुकरमध्ये मी ठेवून घेणार आहे. एक पंधरा मिनिटासाठी आपण त्याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे जसं आपण इडली करतो तसंच ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे कुकरमध्ये ठेवते मी. चला तर इडली मी आहे जी थट्टे इडली आहे ती आपण कुकरमध्ये ठेवलेली वाफ वाफवण्यासाठी किंवा शिजवण्यासाठी. तोपर्यंत आता आपण ही जी gan pavdar आहे किंवा podi masala आहे तो बनवून घ्यायचा आहे. तर मसाला बनवून घ्यायचा आहे म्हणजे आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. इडली पण होते तयार. स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये लावू शकता. आपलं ड डब्याचं स्टँड कसं असतं टिफिनच्या डब्याचं, तसं स्टँड असतं त्याचं, त्याच्यामध्ये त्या प्लेटा अडकवल्या जातात थट्टे इडलीच्या. तर बघा उडदाची डाळ आहे ती छान अशी भाजली गेलेली आहे, मस्त कलर त्याचा चेंज झालेला आहे, लालसर अशी भाजली गेलेली आहे. काढून घेऊया आणि मस्त सुगंध असा त्याचा आहे तो सुटलेला आहे. बंद करूया गॅस. चला तर आता ही उडदाची डाळ आपण आहे ती काढून घेऊया. आता आपण हरभऱ्याची डाळ आहे ती भाजून घ्यायची.
ही पण मंद आचेवरती आपण चांगला असा भाजून घ्यायचा आहे. आता कढई बघा आपली हरभऱ्याची डाळ सुद्धा चांगली भाजली गेलेली आहे. मस्त अशी लालसर काढून घेऊया, प्लेटमध्ये काढायची. आता आपण जे तीळ आहेत ते भाजून घेऊया. अगदी गॅस बारीक करायचा आहे आता, कारण कढई गरम आहे आणि तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. बारीक गॅसवरती तीळ भाजून घ्यायचे चांगले. तर बघा तीळ सुद्धा चांगले भाजलेले आपले, काढून घेऊया. हे बघा चांगले लालसर होईपर्यंत भाजलेले. एका प्लेटमध्ये काढायचे म्हणजे ते थंड होतात लगेच. आता आपण ज्या मिरच्या घेतल्या होत्या ना सुक्या, त्या घालूया. तुमच्याकडे सुक्या मिरच्या नाही आहेत तर तुम्ही मिरची पावडर आप जर तुमच्याकडे सुक्या मिरच्या नसतील तर तुम्ही मिरची पावडर, जी बॅडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची पावडर असते ना, ती वापरली तरी चालणार. ती भाजून घ्यायची गरज नाही मग तुम्हाला, वाटताना डायरेक्ट त्याच्यामध्ये घातली तरी चालते. याच्यामध्येच आपण कढीपत्ता पण घालूया. कढीपत्त्याचा छान असा फ्लेवर येतो त्याच्यामध्ये. गॅस बारीक करूया अगदी. चला आता मिरची आणि कढीपत्ता आहे तो पण चांगला भाजून घेतलेला आहे आपण. कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता भाजलेला आहे. खोबरं घेतलं होतं ना थोडंसं, ते पण थोडंसं आपण भाजून घेऊया. ऑप्शनल आहे खोबरं, ओलं खोबरं सुद्धा घातलं जातं, मी मगाशी सांगितलं तुम्हाला. थोडंसं तेल घालते मी याच्यामध्ये, म्हणजे आपल्या मसाल्याला थोडंसं तेल लागेल आणि मसाल्याला कलर छान येईल म्हणून मी थोडंसं तेल घालते याच्यामध्ये. आता मी शेंगदाणे पण घातलेले, भाजलेले शेंगदाणे आहेत. तुम्ही कच्चे घातले तरी आता चालणार आहे, कारण आता भाजणार आहे ते शेंगदाणे. मी आता खोबरं भाजत आल्यानंतर घातलेले शेंगदाणे, फक्त दोन मिनटं फक्त मी भाजून घेणार. तर बघा हे थंड झालेले आहे. आपण जे पोडी पावडर किंवा पो gan pavdar किंवा podi masala करतोय हे सगळं मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे, आपण भाजून घेतलेलं. आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्या आपण भांड्यामध्ये आपण काढून घेतलेलं आहे हे सगळं. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं हिंग, पाव चमचा हिंग घातलेलं आहे, पाव चमचाच मी हळद घालणार आहे. मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार.
मिक्सरला चांगल्या पावडर करून घ्यायची अगदी बारीक अशी. तर बघा आपली gan pavdar किंवा podi masala तयार आहे. मस्त असं किती झालाय बघा. एवढ्याशा डाळ डाळी घेतल्या होत्या आपण थोड्या थोड्याशा, एवढा तो मसाला तयार झालेला आहे gan pavdar किंवा पोडी पावडर. तर ही बघा, आणि असा सुगंध सुटला आहे ना मस्त, अगदी खूप खमंग असा सुगंध सुटलेला आहे. सगळ्या भाजलेल्या डाळी, मिरची वगैरे होती ना ती. जर तुम्हाला इथं लाल कलर पाहिजे असेल तर तुम्ही बॅडगी मिरची वापरायची फक्त, किंवा काश्मीरी मिरची वापरायची. ती तिखट नसते पण कलर छान असतो. आपण तिखट आणि लाल असं दोन्ही वापरलेलं आहे आणि असा कलर आलेला आहे. काश्मीरी मिरची पावडर जरी वापरली तरी चालणार आहे. बघा मस्त. चला आपल्या इडल्या पण तयार झालेल्या आहेत. थट्टे इडली आपण करतोय. तर चला आपण काढून घेऊया आता प्लेटा त्या. एक तर झालेली आहे तयार बघा. हे बघा अशी एवढी मोठी अशी इडली असते, ह्याच्यापेक्षा मोठी इडली असते ती. आणि डब्याच्या टोपणामध्ये मी केल्यामुळे तर डिझाईन तयार झालेलं आहे त्याला. हे बघा असं अशी झालेली इडली आपली तयार, एवढी मोठी. दुसरी पण काढून घेऊया. तर बघा आपल्या दोन्ही थट्टे इडल्या तयार आहेत. हे बघा मस्त असं. आपल्याकडे साचाच नाही त्यामुळे आपण कशात तरी केलेलं आहे ते, पण तुम्हाला दाखवायचं होतं मला की अशा मोठ्याला इडल्या असतात त्या आणि जाड असतात. ती तरी आपण पातळ केलेली, पण त्या अशा जाड इडल्या असतात. हे बघा मस्त असा. आता त्याला सर्व कसं केलं जातं गन पावडरने किंवा आपल्या पोडी मसाल्याने ते बघूया आपण. तर बघा त्याच्यावरती घातलं जातं तूप. सगळ्यात पहिल्यांदा तूप घालायचं असतं. हे बघा भरपूर तूप घालतात. गरम गरम इडल्या, हे तूप साजूक तुपामध्येच करायचं, ते तेल वगैरे नाही वापरायचं. मस्त असं लावून घ्यायचं सगळीकडे आणि त्याच्यावरती घालायचा हा मसाला, gan pavdar किंवा podi masala. बघा मस्त अशी मसाल्याचा सुगंध जर येतोय ना आता इतका छान. आणि हा मसाला तुम्ही आपण उत्तप्पे करतो त्याच्यावरती घालू शकता, डोसे करतो त्याच्यावरती घालू शकता. बघा मस्त असा podi masala किंवा gan pavdar तयार आहे.
आणि ही आहे आपली थट्टी इडली तयार. ही बघा, मस्त अशी थट्टी इडली तयार. gan pavdar घालून किंवा podi masala त्याच्यावरती भरभरून आणि मस्त असं साजूक तूप, मस्त अशी थट्टी इडली तयार आहे. बघा, मस्त अशी मऊ लुसलुशीत असते बघा, खूप जाड असते, याच्यापेक्षा डब्बल मोठी असते. तर ही थट्टी इडली तयार आहे. ह्या gan pavdar बरोबर किंवा पोडी मसाल्याबरोबर एक नंबर लागते बघा. नक्कीच तुम्ही खाऊन बघा. आता आपल्याला करायचे फोटो काढायचे त्याचे, त्यामुळं मी लगेच तोडणार नाही तिला, पण नक्की तोडून दाखवते तुम्हाला. तर बघा, आपली थट्टी इडली आणि gan pavdar किंवा पोडी पावडर तयार आहे. सर्व करून घेतली आपण प्लेटमध्ये. ही बघा, मस्त अशी खमंग अशी gan pavdar किंवा podi masala आणि बँगलोर स्टाईल थट्टी इडली, थट्टी इडली किंवा तट्टी इडली असं म्हटलं जातं त्याला. हे बघा, मस्त असा सर्व केलेलं आहे आपण एका प्लेटमध्ये. मस्त असं gan pavdar आणि तुपाबरोबर खायचं आहे त्याला. खूप आवडीनं लोकं खातात. एकदा तुम्ही पण करून बघा. आणि ही हा जो मसाला आहे तो असं जर बरणीमध्ये भरून ठेवला ना आपण, दोन तीन महिने चांगला टिकतो, त्याला काहीही होत नाही. आपण भाजून घेतलेला असतं ना तर त्याला काही जाळी वगैरे काही लागत नाही. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली का पटदिशी लाईक करून टाका आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपल्या ज्या रेसिपी आहेत तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तर भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रेसिपी पहा, करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ही gan pavdar मात्र नक्कीच करून ठेवा. आणि ही gan pavdar आहे तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे डोशावरती खा किंवा साध्या आपल्या इडल्या बनवतात ना नेहमी त्या क करायच्या आणि त्याच्यावरती तुपाबरोबर एकदा खाऊन बघा. खाल्ल्यानंतर कमेंट करून सांगा, नक्कीच तुम्हाला आवडेल.